जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. आज आलोय वाम माशाची मासेमारी करण्यासाठी मित्रांनो, आणि आलोय ते बघू शकता तुम्ही नदीवर. बघा भरपूर असा पाणी देखील आहे नदीला
यो कलकंता लावलाय मी.
मित्रांनो. त्या दिवशी काही तुम्हाला मासेमारी वाम माशाची करताना दाखवले नाही, पण आज तुम्हाला वाम मासेमारी करताना देखील बघायला भेटणार आहे मित्रांनो. खरोखर मला चांगला असा प्रतिसाद देखील तुम्ही देत आहेत माझ्या व्हिडिओला. आणि आता जी शिवड्या माशाची व्हिडिओ केली होती तिला देखील तुम्ही सर्वांनी चांगला प्रेम दिला आहे आणि असंच प्रेम तुम्ही करत राहा माझ्यावर मित्रांनो. अशाच तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हिडिओ देखील बघायला भेटतील. आणि आज तुम्हाला वाम माशाची मासेमारी करताना देखील बघायला भेटेल. चला मित्रांनो. नाही ना आला
आहेच आहे.
मित्रांनो, पाहू शकता मोठी वाय लागली आम्हाला. आता बघा ही भरपूर अशी मोठी वाम लागलेली आहे. भरपूर वेळानंतर म्हणजे कमसे कम एक ते दीड घंट्यानंतर आम्हाला वाम लागलेली आहे. आणि घरी गेल्यावर तुम्हाला पूर्ण वाम देखील दाखवणार आहे किती लागल्यात किती नाही. बघ नेतो ना तो कांडा मित्रांनो. कांडा दोन वेळा घेऊन गेले होते आतमध्ये, तर बघू तिसऱ्यांदा घेऊन गेला तर बाहेर काढील दादा. दादा लागले बघ, लागले बघ, लागले बघ, आली बघ, आली बघ.
धर असे असे धर, मला गलबांध.
मित्रांनो बघू शकता पुन्हा एकदा वाय लागलेली आपल्याला. ही बघा दुसरी वाय लागलेली आहे. धर मित्रांनो बघू शकता गल टाकून ठेवलेत आता आपण. ज्या वेळेस वाम लागेल त्यावेळेस दाखवण्याचा प्रयत्न करेल मी तुम्हाला. आणि माझा गल इथे टाकलाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खूप मजा येते वाम माशाच्या मासेमारी कर त्यावेळेस. मित्रांनो बघू शकता आता एक वाय लागलेली आहे आपल्याला आणि आपली चांगली अशी बोहणी झालेली आहे मित्रांनो. खरोखर चांगल्या रीतीने आज आपली चांगली बोहणी देखील झालेली आहे. बघू शकता तुम्ही मोठी अशी वाय लागलेली आहे आपल्याला. आणि आपण आता गल देखील तुम्हाला टाकताना दाखवते, कारण की इथे बसायला जागा नाही मित्रांनो, म्हणून तुम्हाला दाखवत नाही. बघा कशी मस्ती करते ती. दादा काढ हिला. बघा मित्रांनो किती मस्ती करते ती. दादा काढतोय वाय, व्यवस्थित काढ.
तो डोसतो वाटतं हा का गल. मित्रांनो बघू शकता तिकडे गल टाकलेत आपले बांबूचे काट्या घेऊन छोट्या छोट्या, आणि इथे देखील टाकले आहे. बघू शकता तुम्हाला कांडा दिसत असेल पाण्यामध्ये. आणि समोरच दादा वाय काढतोय, डोसतो वाटतं हा का तो. लागलेली आहे वाय, घे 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 घे. ही बघा आली बघा मित्रांनो, एक बोनी झाली मित्रांनो आपली, पाहू शकता तुम्ही. चांगली अशी दादानी बोनी केलेली आहे वाम माशाची. आणि मला देखील अजून काही लागला नाही, पण दादाला लागला आता एक वाय पुन्हा एकदा लागलेली आहे आपल्याला. चांगली अशी सुरुवात झाली आपली आता. मित्रांनो बघा पाण्यातला सर्प आलेला आहे पाण्यामध्ये, बघा तुम्ही. तो बघा मित्रांनो चाललंय बघा. मित्रांनो बघू शकता पुन्हा एकदा आपला गल डोसलेला आहे. बघू काय लागतंय आता. मित्रांनो समोरच पाहू शकता तुम्ही माथेरानचा डोंगर आहे, बघा तुम्ही. खूप छान असा व्ह्यू आहे संध्याकाळचा.